सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, दोन हजार सव्वीसमध्ये इयत्ता चौथी व सातवीसाठी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा असणार आहे. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीसाठी जो पहिला पेपर असणार आहे आपला मराठी आणि गणित या विषयासाठी जो अभ्यासक्रम होता तो आपण संपूर्ण पाहिला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर क्रमांक दोन जो असतो आपला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, तर या विषयासाठी नक्की कोणते घटक आणि उपघटक आहेत तसेच भारांश काय आहे या विषयाची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता चौथीकरता अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे. तर तो अभ्यासक्रम जो असणार आहे तो माध्यम असणार आहे त्यासाठी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, तेलुगू व कन्नड या सर्व माध्यमासाठी हा अभ्यासक्रम असणार आहे. आपण सर्वप्रथम आपला जो पेपर क्रमांक दोन आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता यासाठी कोणता अभ्यासक्रम आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, पहिला विषय आहे इंग्रजी. तर यामध्ये आपल्याला युनिट, सब युनिट आणि वेटेज दिलेला आहे. इंग्रजी विषयासाठी आपल्याला पाहिलं तर एकूण आठ हे आपल्याला काय आहेत युनिट असणार आहेत आणि त्या अंतर्गत काही सब युनिट असणार आहेत. तर त्याविषयी आपण माहिती पाहूया. पहा, पहिला युनिट आहे लेटर्स ऑफ अल्फाबेट. यामध्ये सब युनिट असणार आहेत दोन आणि यासाठी चार टक्के वेटेज असणार आहे. या पहिला सब युनिट आहे associating the name of the letter with its sound आणि दुसरा आहे formation of words using given alphabet, त्यासाठी चार टक्के वेटेज असणार आहे. हा युनिट आहे लेटर्स ऑफ अल्फाबेट. त्यानंतर
वोकॅब्युलरी हा जो आपला सब युनिट आहे,
तर त्या अंतर्गत आपल्याला एकूण अकरा उपघटक असणार आहेत, सब युनिट असणार आहेत, त्यासाठी अठ्ठावीस टक्के वेटेज आहे. तर शब्दसंपत्तीचा हा आपला इंग्रजीमध्ये घटक असणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर यामध्ये पहा, पहिला आहे correlating words with pictures, action words, describing words. त्यानंतर दुसरा आहे सब युनिट रायमिंग वर्ड्स, त्यानंतर ऑपोजिट वर्ड्स, त्यानंतर चौथा उपघटक असणार आहे वर्ड रजिस्टर, त्यानंतर आहे finding small words from the given bigger words, त्यानंतर सहावा आहे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म्स, नंतर आहे डिक्शनरी स्किल, तर आठवा घटक आहे parts of human body, plants, animals, त्यानंतर नववा आहे names of birds, animals, their living place and sound.
त्यानंतर पुढील दहावा घटक आहे कम्पॅरिझन.
त्यानंतर अकरावा आहे name of colours, things, shapes, vegetables, fruits आणि गेम्स. तर अशा प्रकारे शब्दसंपत्ती अंतर्गत एकूण आपल्याला अकरा उपघटक असणार आहेत इंग्रजीसाठी आणि त्यासाठी अठ्ठावीस टक्के वेटेज असणार आहे. त्यानंतर पुढील घटक आहे पहा, युनिट आहे पंक्च्युएशन मार्क्स. यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला एकूण सहा उपघटक असणार आहेत. यामध्ये आहे कॅपिटलायझेशन, त्यानंतर दोन कॉमा, तीन आहे फुल स्टॉप, त्यानंतर चौथा आहे क्वेश्चन मार्क, पाचवा आहे अपॉस्ट्रॉफी आणि सहावा एक्सक्लेमेशन मार्क. यासाठी एकूण आपल्याला बारा पर्सेंट म्हणजे ट्वेल्व पर्सेंट वेटेज असणार आहे. तर हा तिसरा देखील घटक आपल्यासाठी परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, पंक्च्युएशन मार्क. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपला चौथा जो घटक असणार आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशन. तर या या अंतर्गत देखील आपल्याला जवळपास चार उपघटक आहेत. यामध्ये जर पाहिलं तर पहिला आहे पहा डेज ऑफ वीक, दुसरा आहे मंथ्स ऑफ the year, तीन आहे कार्डिनल ऑर्डिनल नंबर्स आणि चौथा आहे showing the direction and sub direction map and reading. त्यासाठी आपल्याला बारा पर्सेंट म्हणजे ट्वेल्व पर्सेंट आपल्याला काय असणार आहे, वेटेज आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशनसाठी. हा आपला चौथा घटक असणार आहे इंग्रजी विषयाअंतर्गत आपल्याला हा अभ्यासक्रम असणार आहे. त्यानंतर पुढील पाचवा युनिट जो असणार आहे क्रिएटिव्ह थिंग्स, याच्या अंतर्गत आपल्याला चार सब युनिट असणार आहेत आणि त्यासाठी बारा पर्सेंट वेटेज असणार आहे. तर त्यामध्ये पहिला सब युनिट आहे पहा writing familiar related words with the given clues or pictures. त्यानंतर आहे दोन मोटोज अँड मॅसेज, तिसरा आहे solving puzzles with the given clues आणि चौथा आहे solving riddles with the given clues. अशा प्रकारे एकूण चार सब युनिट असणार आहेत. त्यासाठी बारा पर्सेंट वेटेज असणार आहे क्रिएटिव्ह थिंकिंगसाठी. त्यानंतर सहावा घटक आहे स्टॉक एक्सप्रेशन. या अंतर्गत आपल्याला दोन उपघटक असणार आहेत, सब युनिट एट पर्सेंट काय असणार आहे, वेटेज असणार आहे. तर यामध्ये पहा पहिला आहे ग्रेटिंग, दुसरा आहे correlation between instruction and expression and features, हा दुसरा आपल्याला सब युनिट असणार आहे. त्यासाठी आठ टक्के वेटेज असणार आहे स्टॉक एक्सप्रेशन या घटकासाठी. त्यानंतर पुढील जो युनिट असणार आहे ग्रामर सातवा, यामध्ये पहा आपल्याला एकूण सात सब युनिट आहेत आणि सोळा टक्के काय असणार आहे, वेटेज असणार आहे, म्हणजे सिक्स्टीन पर्सेंट वेटेज असणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सब युनिट आहेत पहा nouns, pronouns, adverb, preposition, articles, tense. यामध्ये simple present tense, simple past tense आणि सिम्पल फ्युचर टेन्स, तीन टेन्स असणार आहेत आणि सिंग्युलर अँड प्लुरल अशा प्रकारे आपल्याला सब युनिट असणार आहेत एकूण सात ग्रामर अंतर्गत, त्यासाठी सोळा टक्के वेटेज असणार आहे. त्यानंतर शेवटचा जर पाहिलं तर आठवा घटक आहे पहा कंप्रेशन. यामध्ये एकच सब युनिट आहे, त्यासाठी आठ टक्के काय असणार आहे, वेटेज असणार आहे. Prose up to twenty words अशा प्रकारचा हा सब युनिट असणार आहे. तर इंग्रजी विषयाअंतर्गत जर पाहिलं आपण तर आपल्याला एकूण आठ युनिट असणार आहेत आणि त्या अंतर्गत विविध प्रकारचे सब युनिट असणार आहेत, त्याविषयीची आपण माहिती पाहिली. तसेच किती टक्के पर्सेंटेज असणार आहे प्रत्येक घटकाला आणि उपघटकाला याविषयी देखील माहिती पाहिली. त्यानंतर याच पेपर क्रमांक दोन अंतर्गत पहिला जो विषय असतो इंग्रजी आणि दुसरा विषय असतो बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्ता या विषयासाठी नक्की कोणता अभ्यासक्रम आहे हे आता आपण समजून घेऊया. पहा, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आता चौथी करता हा अभ्यासक्रम दिलेला आहे आणि माध्यम आहे मराठी, विषय आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता या विषयासाठी आपल्याला एकूण बारा घटक आहेत आणि त्या अंतर्गत विविध प्रकारचे उपघटक असणार आहेत, तर ते आता आपण समजून घेऊया. पहा, पहिला घटक आहे आकलन. यामध्ये तीन उपघटक असणार आहेत आणि आठ टक्के याला काय असणार आहे, भारांश असणार आहे. तर यामध्ये पहा, पहिला उपघटक आहे सूचना पालन. यामध्ये जोडाक्षरे, शब्द आणि अक्षरे, त्यानंतर संख्या मालिका आणि तिसरा आहे इंग्रजी अक्षर मालिका. तर अशा प्रकारे आकलन अंतर्गत आपल्याला तीन उपघटकांचा अभ्यास करायचा आहे, त्यासाठी आठ टक्के हा भारांश असणार आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे वर्गीकरण. यामध्ये देखील चार उपघटक आहेत. यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, इंग्रजी अक्षरमाला असे चार उपघटक असणार आहेत. त्यासाठी दहा टक्के काय असणार आहे, भारांश असणार आहे. त्यानंतर तिसरा घटक आहे समसंबंध. यामध्ये देखील चार उपघटक आहेत. यामध्ये शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या आणि इंग्रजी अक्षरमाला, त्यासाठी देखील दहा टक्के वेटेज असणार आहे. त्यानंतर चौथा उपघटक आहे क्रम ओळखणे. यामध्ये देखील आपल्याला चार उपघटक आहेत. यामध्ये यामध्ये पहिला आहे संख्या, दुसरा आहे आकृत्यांची मालिका, तिसरा आहे चिन्हांची मालिका आणि चौथा आहे चुकीचे पद ओळखणे. त्यामध्ये संख्या देणार आहेत आपल्याला, तर त्यासाठी देखील दहा टक्के भारांश असणार आहे. त्यानंतर पुढे आहे पाचवा घटक गटाशी जुळणारे पद. यामध्ये देखील चार उपघटक असणार आहेत. यामध्ये एक आहे शब्दसंग्रह, दोन आहे आकृत्या, तीन आहे संख्या आणि चौथा आहे इंग्रजी अक्षरमाला. त्यासाठी आठ टक्के भारांश असणार आहे. त्यानंतर पुढील सहावा घटक आहे जलप्रतिबिंब. यामध्ये देखील तीन आपल्याला उपघटक आहेत. एक आहेत आकृत्या, दुसरं अंक आणि तिसरं आहे अक्षरे. त्यासाठी चार टक्के आपल्याला वेटेज असणार आहे. त्यानंतर सातवा घटक आहे आरशातील प्रतिमा. त्या अंतर्गत देखील आपल्याला तीन उपघटक आहेत. एक आहे आकृत्या, अंक आणि अक्षरे. त्यासाठी देखील चार टक्के भारांश असणार आहे. म्हणजे जलप्रतिबिंब आणि आरशातील प्रतिबिंब यासाठी एकूण आठ टक्के आपल्याला काय असणार आहे, भारांश असणार आहे. आणि त्या अंतर्गत तीन उपघटक आहेत, आकृत्या, अंक आणि अक्षर. तर याचा देखील आपण अभ्यास आणि सराव करायचा आहे. त्यानंतर पुढे आठवा घटक आहे समान पद ओळखणे. यामध्ये फक्त आकृत्या हा उपघटक असणार आहे आणि त्यासाठी चार टक्के काय असणार आहे, भारांश असणार आहे. पुढे नववा उपघटक आहे तर्कसंगती व अनुमान. यामध्ये आपल्याला दोन उपघटक आहेत. एक आहे भाषिक, यामध्ये वय, तुलना, नावात बदल आणि नाती. आणि दुसरा आहे अभाषिक, यामध्ये आकृत्या मोजणे, त्रिकोण, चौकोन, चौरस, आयात, रेषाखंड, कोन, घनाकृती ठोकळे आणि इत्यादी. तर अशा प्रकारे या हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे तर्कसंगती व अनुमान. त्यासाठी जवळपास चौदा टक्के वेटेज असणार आहे. त्यानंतर दहावा घटक आहे कूट प्रश्न. यामध्ये आपल्याला पाच उपघटक आहेत. यामध्ये एक आहे रांगेतील स्थान, दोन आहे दिशा, तीन दिनदर्शिका, चार वेन आकृत्या, पाचवा आहे चौरस, वर्तुळ, त्रिकोण इत्यादी आकृतीमधील संख्या. तर त्यासाठी जवळपास अठरा टक्के भारांश असणार आहे. हा कूट प्रश्न जो आपला घटक आहे दहावा, हा अतिशय महत्त्वाचा घटक असणार आहे, त्यासाठी भारांश देखील जास्त दिलेला आहे. त्यानंतर अकरावा आहे सांकेतिक भाषा. यामध्ये देखील शब्दसंख्या, चिन्हे यांचा परस्पर वापर हा उपघटक असणार आहे, त्यासाठी आठ टक्के भारांश असणार आहे. आणि शेवटचा घटक आहे विशेष प्रश्न. यामध्ये भावनिक व सामाजिक बुद्धिमत्तेवर आपल्याला काही प्रश्न विचारले जातील, त्यासाठी दोन टक्के भारांश असणार आहे. तर अशा प्रकारे आपला पेपर क्रमांक दोन जो आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, तर यामध्ये बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत आपल्याला जवळपास बारा प्रकारचे घटक आहेत, त्या अंतर्गत अनेक उपघटकांचा समावेश आहे आणि त्यासाठी किती टक्के भारांश आहे हे देखील आपण पाहिलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता चौथी जी या वर्षीपासून होणार आहे त्यासाठी नक्की पेपर क्रमांक दोन जो आपला असणार आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, त्यासाठी कोणता अभ्यासक्रम आहे आणि त्या प्रत्येक अभ्यासक्रमांतर्गत किती घटक, उपघटक आणि वेटेज असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.